नमस्कार, yum recipes by rohini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथी मलाई मटर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूयात. मेथी मटर मलाईसाठी आपल्याला एक कांदा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. प्रथम मी कांदा चिरून घेते. कांदा आपण उभा कट करून त्याला नंतर तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. मिरची तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तशा तुम्ही मिरच्या घ्या. मला भाजी थोडी तिखट हवी होती म्हणून मी सहा मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणालाही जमेल एवढी सिंपल रेसिपी आहे. कांदा कट करून झालेला आहे. आता इथे मी आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे छोटा, तो कट करून घेऊया. मिरची कट करून घेऊया. कांदा मिरची कट करून झालेले आहे. आता एका कढईमध्ये मी दोन छोटे चमचे तेल घालते. तेल तापले की आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा मस्त गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा आपण हलकासा ब्राऊन करून घेणार आहोत. कांदा हलकासा भाजून झाला की आता आपण त्यामध्ये लसूण घालूया, आल्याचे काही तुकडे घालूया. कांदा जास्त भाजला गेला तर भाजीचा कलर चेंज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण हलकासा भाजून घेऊया. आता इथे मी दहा ते बारा काजू भिजवून घेतलेले होते, ते घालते. काजू भिजवल्यामुळे पेस्ट होण्यास लवकर मदत होते. मस्त अजून एक मिनिटे आपण हे हलकंसं भाजून घेऊया. आता त्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची घालूया. मिरची घातल्यानंतर आपण अजून अर्धा मिनिट हे हलकंसं परतून घेऊया. परतून झाल्यानंतर आपण हे आता थंड करत ठेवूया. मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्या. आता आपण भाजी बनवूया. इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालते. तेल चांगले तापले की आपण आता त्यामध्ये अर्धा चमचे जिरे घालूया. आता आपण त्यामध्ये बारीक केलेली पेस्ट घालूया. अशी बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान स्मूथ टेक्स्चर येईल. आता आपण ग्रेव्ही सगळी घालून घेऊया. ग्रेव्ही छान आपण मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. आपल्याला ग्रेव्ही कंटिन्यूस हलवत राहायची आहे, नाहीतर ग्रेव्ही तळाला चिकटते. ग्रेव्ही छान परतून झाली की आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून चिरलेली एक वाटी मेथी घालूया. मेथी घातल्यानंतर आपण तीन मिनिटे मंद गॅसवरती मस्त परतून घेऊया. तुमच्याकडे छोटे मोठे फंक्शन असतील तर अगदी कमीत कमी वेळात कमी साहित्यामध्ये तुम्ही मेथी मला मटार malai बनवू शकता. ही भाजी चवीला खूप टेस्टी लागते. ग्रेव्ही आणि मेथी छान तीन मिनिटे परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला घालूया. गरम मसाल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. अजून अर्धा मिनिटे आपण ग्रेव्ही परतून घेऊया. ग्रेव्ही परतून झाली की आता आपण त्यामध्ये एक मोठी वाटी पाणी घालूया.
पाणी तुम्ही अंदाजानुसारच घाला. पाणी जास्त झाले तर ग्रेव्ही आपली खूप थिन होऊ शकते. आपल्याला जास्त थिनसुद्धा करायची नाही आणि जास्त थिकसुद्धा नाही. मध्यमसर आपल्याला ग्रेव्हीचे टेक्स्चर ठेवायची आहे. आता इथे मी एक छोटी वाटी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साई आहे ती साठवून तिला मिक्सरमध्ये ग्राइंड करून ती घालू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त मलाईदार टेक्स्चर येते. आता आपण यामध्ये इथे मी अर्धा वाटी मटार उकडून घेतलेले आहेत ते घालूया. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असतील तर उकडले नाहीत तरी चालतील. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजीला फार सुंदर कलर आलेला आहे. भाजीला हलकीशी उकळी आली की आता त्यामध्ये मी चिमूटभर साखर घालते. साखरेमुळे भाजीची चव बॅलन्स होते. आता यावरती आपण झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेणार आहोत. बघितलं ना किती सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. मस्त भाजी शिजलेली आहे. भाजी आपली थोडीशी आटलेली आहे. मस्त ग्रेव्हीला आपला थिकनेस आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त गरमागरम भाजी सर्व करूया. नानसोबत चपातीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बाजूला जी बेल आयकॉन घंटी दिसत आहे तिला प्रेस करा, म्हणजे ज्याही मी रेसिपी अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.